मम्माला पी दे, मम्माला पी दे. पी दे मम्माला.
चल, तुला भात लावू आपण, हा? तुझ्यासाठी एवढं नाही राड. भात लावायचं, चला.
माऊकडे कॅमेरा केला, माऊ शांत होती परत. ते दे ना माऊला, दे. ऋतू, दे माऊला. उठली आणि माऊ चालू झाला दिन्ना दिन्ना. मग काय, माऊसाठी चालला. मग काय बनवणार का तू?
भात, राईस.
राईस माऊसाठी ना?
खिचडी.
ही बसली माऊ किचनवरती. माऊ, इकडं बाबा, काय घालती बाबा तू? ए बाबा, काय घालती तू? तुला भात चालू आहे तुझ्यासाठी. मम्मीनं भात टाकलंय करायला. मी इकडे किचनमध्ये होती. इकडे माऊ आणि मम्मा बसली मस्त निवांत. माऊ, का खाते बाब्बा तू? का खाते? का खाते तू बाब्बा? खा, खा ना. हा, मस्त मस्त. कसं लागतं ग? छान लागतं. अरे बापले. इकडं माऊची मम्मी. दोघे जण मस्त, दोघे जण मस्त बसले. तू का रडते बरं तू? का दुखतं तुझं अंग? का बरं ग? काल साखरपुड्यामध्ये खूप फिरले का तिकडे? काय ग? मग बोल ना. मग झोपून घे ना तू. हं? मावडं? काय करते बाबा तू? या बघ चुक्क्या. पी देत नाही बाबा पप्पाला तू. माऊसाठी भात लावला माऊच्या मम्मीने. खाली येते बाबा. चल, नाही येत खाली. नको खाली, तुला वरती बसायला मस्त वाटतं. आम्ही जाऊ, आम्ही जाऊ का ग?
शिट्टी वाजणार, रडशील तू. रडशील.
आम्ही जाऊ माऊ? चल माझ्याकडे येते, माझ्याकडे येते. चल येते. नको, नको. वरती बस तुला. बरं, ठीक आहे, चालेल. काय करते बाबा तू वरती? येते? चल, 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 चल.
काय वरती गेली मग? तुला म्हणली ना मम्मा वरती बसती का? मम्मा बोलली ना खाली बसती का? मम्मा बोलली ना खाली बस ना, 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 नको रडू, नको रडू, नको रडू, ना, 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 ना. ही बुबू कुठे आहे? बुबू, बुबू कुठे? बुबू, बुबू कुठे? बुबू, बुबू कुठे दिसतो? बुबू, बुबू कुठे? बुबू कुठे? बुबू बाबा ना, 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 ना. गेल तिथे या ना. हे लल्ले बेबी कुठे? लल्ले बेबी काय ग बाबा? काय घेते? काय चष्मा घेते मम्माचा? बाबा चष्मा घेते ना. मम्मा का जाऊ, मम्मा, मम्मा का जाऊ आपण, मम्मा का जाऊ, मम्मा का जाऊ. ना, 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 ना रडायचं, ना रडायचं. शिट्टी वाजली, लगेच रडायला लागली ती. जा. जा. नंतर माऊ बसली, रडली रडली. माऊनी मस्त, मम्माने मस्त शूज घातले माऊला. माऊ मस्त बसली बसली. माऊ, काय ग, काय घालती बाबा तू? माऊ, हे मावड, काय घालती बाबा तू? ये बघ चुक्क्या. माऊ, माऊ बसली खेळत. मग भाऊचा भात तयार होता. बाबा, का रडली तू? का रडली तू? पी दे बाप्पाला, पी दे बाप्पाला, पी दे. माऊने पी दिली पप्पाला. माऊची मम्मी चालू इकडे आवरायचं काम. माऊची मम्मी मस्त झोपेतून उठली. काय देईन ना, काय देईन ना बाबा? हे माऊ.
उतरती.
माऊच्या मम्मीचं मस्त आवरून झालं तर येते पप्पा घेती. चल.
वाजवतो तू.
घेतला माऊला. चला.
तुगलुक तुगलुक गोला पला पला पला.
चला पुढच्या घरात आपण. किती काय ग बाप्पा, कोण चालली बाप्पा तू? ए बाप्पा, शिट्टी वाजती, तू घाबरती. माऊ, काय ग बाब्बा, काय झालं तुला? काय झालं? कुठे चालली तू बाब्बा? ए बाब्बा, कुठे चालली तू? कुठे चालली तू? काय काय देऊ तुला? नको कडी, नको उघडू बाब्बा. माऊ, नको उघडू बाब्बा कडी. खेळती खेळा. माऊची मम्मी आवरती तोपर्यंत मस्त इकडे पुढच्या रूममध्ये आली खेळायला. मग शिट्टी, मग शिट्टी जी वाजली ना त्यावेळेस माऊ खूप रडायला लागले. तिला खूप शांत बसायला लावलं तेव्हा शांत बसली ती. आता खेळती मस्त. काय केली बाबा तू इकडं? गाणं वाजव, गाणं वाजव, पुका चौके हिंसा इया इया इया. तुझी सायकल कुठे बाबा? सायकल बस, गाणं वाजव. बेबी सिट्टी नितीन, बेबी सिट्टी नितीन. वाजव गाणं, वाजव गाणं, वाजव. जा, गाणं वाजव, वाजवा. बेबी सिट्टी. दुसरा गाडीत वाजव. पुकार चक्को हिंसा वाजव. अले बापले, अले बापले, मस्त मस्त. नाचो नाचो. बस गाडी हो, बस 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 गाडी हो, बसा. हा, मस्त मस्त. आणि चालवा गाडी, चालवा गाडी, चालव इकडे, चाल इकडे बाबा, चल इकडे पप्पा के येती. काय झालं ग? काय झालं गाडीला बाबा? येती पप्पा का? ये ना इकडे, चल. कुठे चालली? मम्मा का चालली? मम्मा कुठे आहे? मम्मा तिकडे आली. झालं का ग भात माऊचा?
हो, झालं आता.
तू काय करते? काय गडबड चालली तुझी?
काहीच नाही, आवरते.
अच्छा.
चल, पप्पाला आता बाय बाय कर, बाय बाय कर.
Bye bye.
आम्ही चाललो म्हणा.
बाय बाबा.
इकडे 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 इकडे. मम्मा चुकी घेते.
मम्माची पी घे. अरे बापले, मस्त मस्त उकून छान छान. आणि चला खेला. मग काय, माऊचा भात होस आम्ही मस्त टाइमपास करत. माऊची मम्मी बसली पण माऊचं झालं चालू, देना देना चालू. हे बघा माऊची मम्मी. काय ग बाबा? थांब ना ग बाबा.
उद्या बाबा येतो, मावला घेऊन जातो बुद्या बाबा. मी बुद्या बाबाला बोलली.
दुपारचे 3:30 वाजलेले आहेत. माऊची पण झोप झाली, आमची पण झोप झाली मस्त. काय लाग तुला? काय देईन ना? इल्लेवानी निकलती ती. इकडे येते पप्पा किती बूट काढती का? बूट काढायचे? आणि काढ मग, काढ काढ काढ, बूट काढ, काढा. तिला बूट दे का काढून प्रतीक्षा?
काढायचं आहे.
काढ. ठेवून दे जागेवरती.
ठेवून जा.
ठेवून दे. बूट ठेवून ये जा. कुठं असतं बूट? जा ठेवून ये. ठेव बुटाच्या जागेवरती बूट. दे ठेवून. हा, दोन्ही पण ठेव. जा, ठेव दोन्ही पण. जा, कुठं ठेव? कुठं जागा राहते बुटाची? दे ठेवून, तिला खाली ठेव. जा जा, तिथे ठेव. ठेव, ठेवा. अरे बापले, अरे बाप, तिकडे ठेवती बुट तू. खाली ठेव ना, तुझी जागा खाली ना बुटांची. बरं ठीक आहे. काय सापडलं तुला? लल्लू बेबीला आण इकडं. माऊ, लल्लू बेबीला आण इकडं. गोलूला आण, गोलूला आण. लल्लू बेबीला आण इकडं. हां, आण पप्पा का आण. दे ते माझ्याकडे दे. अरे बापले, माऊली हुशार आहे का आमची. गोलू आण गोलूला, गोलूला आण गोलूला. टॉमकॅटला आणती. आण टॉमकॅटला, आण टॉमकॅटला आण इकडं. आणा इकडे. माऊला थोडं नादी लावलं, मग थोडं खेळत होती मस्त मस्त. काय ग बाबा, काय केलं तू? तोडून टाकलं. आण गोलूला, आण गोलूला, गोलूला आण, गोलूला, गोलूला आण. दे ठेवून दे त्याला. टॉमकॅटला दे ठेवून. गोलूला घेऊन इकडं. माऊ, तू काय बघती? रील्स बघती का? अच्छा, बघा बघा. माऊ, हे माऊ. रेडी. मम्मीने मस्त भात खाल्ला. झाला का रेडी तू भात? वाव, छान झाला दिसतोय. माऊचा भात रेडी झाला. माऊ, ए बाब्बा, ते ठेवून दे, शूज ठेवून दे, ठेवून दे. जेवण नाही करायचं तुला? जेवण करायचं आहे ना? दे. नाही करायचं? शूज ठेवून दे, शूज जागेवर ठेवून दे. चाल बरं, शूज जागेवर ठेवून दे. शूज आता. माऊचा भात रेडी झाला. माऊने सगळा इकडे पसारा करून ठेवला. लहान पोरं म्हणले का खूप पसारा पसारा. बघा. चल बाब्बा, बाब्बा चल. येती येती, चल. दे ठेवून, ठेवून दे, दे ठेवून.
भात तयार झाला माऊचा. चला, चल का माऊ, जेवण करती? चल, जेव जेव करा मस्त मस्त.
पप्पा, फॅन लावता?
फॅन लावू? बरं, लावतो हा.
इथं बसते. आले आले आले, इथं पोलवर राहिले.
जा का, कुठे चालली बाबा?
चला चला, इकडे या, इकडे.
चला, जेवण करा. चला.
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 छान छान भाता खा.
जा, भाता खा.
इथं बसा.
बसा वरती.
बसा बसा बसा. मांडी घालती.
माऊचं मस्त आता जेवण चालू झालेलं आहे.
घाल का तू?
मांडी घाल.
फुकून देते हा.
मस्त आहे का का माऊ? छान आहे.
छान करा.
छान छान आहे. अरे बापले.
छान करा.
माऊ, ए माऊ, केग्गे ए निघला आणि खा.
लय लाव. का?
फायनली माऊनी जेवणाला सुरुवात केलेली आहे.
बस, थोडी थोडी क्लिप घ्यायची असते.
मला माऊ कशी बोलते बघा.
आहे म्हणा, बसले. बोल ना. हा हा हा, चालेल चालेल. हा, चालेल चालेल. हॅलो, हा, चालेल म्हंटल. हा हा, चालेल. ठेवू का?
माऊच्या आजीचा फोन झाला. माऊ बोलली मस्त. माऊची पॅन्ट फाटलेली दिसते खूप त्याच्यामध्ये.
भुकी.